सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Village Life Panshet एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहे शिरकुलीला बगाड बघायला. सो चला आता आपण जाऊया. चला आता आपण चाललो आहे शिरकुलीला. आम्ही आता खानापूरला आलो आहे आणि या साईडला डावीकडे जो रोड जातो आहे हा राजगड आणि तोरणागडाला जायचा रस्ता आहे. सो आता आपण आपल्या डेस्टिनेशनकडे जाऊया. सो या साईडला वरसगाव डॅम आहे आणि आपल्याला पुढं पानशेत डॅम आहे, पण पानशेत धरणाकडे न जाता आपल्याला कुरणात जायचं आहे. कुरण गावात लेफ्टला तिकडून शिरकुलीला जाता येतं. तर चला आता आपण लेफ्ट घेऊया इथून.
तर मित्रांनो, हा जो रोड सरळ चालला आहे हा कादव्या खिंडे मार्गे वेल्ह्याला जातो. तर या रोडने तुम्ही वेल्ह्यावरनं तोरण्याला जाऊ शकता. पण आपल्याला ह्या रोडने सरळ न जाता इथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. हा रोड पुढे शिरकोली, टेकपोळे या साईडला जातो.
आणि मागे एक टर्न होतो, राईट
तर आपल्याला ह्या रोडने जायचं आहे पुढे शिरकोलीकडे. चला.
इथून राईटला वळायचं. इथं खूप सारे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत, हे बघा, गुंजन फार्म्स वगैरे खूप सारे पोस्टर आहे. तो इथून आपल्याला राईटला वळायचं. हे बघा, शिरकाई देवी मंदिर वगैरे इथं बोर्ड पण लावलेला आहे. आणि इथून आपल्याला इथं जायचं, तिथून असं जायचं. सो इथून असं एका पॉईंटला आलो दिसतंय की इथून असं एक टर्न होतं. इकडून आलो आम्ही या टेकडीवर तुम्हाला खास दाखवायला. हे जे जवळचं धरण दिसतंय हे पानशेत डॅम आहे. आणि पानशेत डॅमचं त्या साईडला जे पलीकडचं धरण दिसतंय ते आहे वरसगाव डॅम. हे पानशेत डॅम. तिकडून असं खालून टर्न घेऊन आपण येत असं बाईक पार्क करून इथे वरती जाऊन तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवलं. आणि तिकडे फोटो पण काढू शकतो, चांगला स्पॉट आहे. इथे पण मागं डोंगर आहे, तिथे पण लांबपर्यंत दिसतंय पानशेत डॅम. सो चला आता आपण आपल्या जर्नीकडं कंटिन्यू करूया.
तर बघा रानमेवा जसं मगाशी मी तुम्हाला दाखवलेला, तर हे आहे तोरणं. हे थोड्या दिवसात पिकतील. आणि इथे जसं मी तुम्हाला दाखवलेलं तोरणं आणि करवंद, तर हे आहे करवंदाची जाळी. हे दोन्ही रानमेवा आहेत. हे बघा इथं करवंद आहे, एक तोडून दाखवतो कच्चं करवंद एकदम क्लोजअप. ह्याला खूप डेंजर काटे असतात. हे आहे कच्चं करवंद. हे 10-15 दिवसांत पिकन आणि ते पिकतील 5-6 दिवसात. आणि ह्याला पण खूप काटे असतात, काटे हे बघा असे मधी, आणि त्याला उलटे काटे असतात. ह्याला फिशिंगच्या गळसारखे असे उलटे काटे असतात. ह्याला असं वडायला गेलो ना की मग काटे लागतात, आणि दुसऱ्यांना असं ढकलायला गेलो की लागतात. उलटे काटे असतात, हे लगेच हातात घुसतात. सो फायनल आता आपण मंदिरात पोहोचलेलो आहे. चला आता आपण पुढे जाऊया. आता आपण शिरकाई देवीच्या मंदिरात आलो आहे. ऑलरेडी एकदा आलेलो. इथे जेवण वगैरे असतं, इथं मंदिर आहे. सो इथं आपण चप्पल काढून देवीचं दर्शन घ्यायला जाऊया. सो आता आपण देवीचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. सो मित्रांनो, आमचा फुकटाचा पोपट झालेला आहे. बगाड उद्या होता, आम्ही आज आलतो, तरी आम्ही विचार करतो एवढी कमी गर्दी कशी काय असू शकते, एवढं कमी गाड्या कशा काय असू शकतात. सो आता आपण जुन्या मंदिराकडे चाललो आहे. खाली तुम्हाला दाखवतो त्या रस्ता. असे स्टेअर्स आहेत, हे तरी आत्ता गेलेत, आधी जुने स्टेअर्स होते, जुनी वाट होती. खाली आहे मेन मंदिर जुनं, तिकडे चाललो आहे आपण. थोडीफार फोटो वगैरे काढेल आणि तुम्हाला दाखवायला. चला आता मेन मंदिराकडे जाऊया खालच्या. सो आम्ही मेन मंदिराच्या इथे पोहोचलो आणि हा जो खांब आहे हा पानशेत डॅम बांधण्याच्या आधीपासून इथं ते असा, आणि ना हा कुजल्या ना हा पडलाय. आणि हे मंदिर पण पूर्ण पाण्यात जातं. कळस पण नाही दिसत त्याचा. कळस इथं इथं जिथं टोक दिसतं थोडं, बाकी पूर्ण मंदिर पाण्यात जातं. तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे. हे असं दगडाचं मंदिर आहे पूर्ण, खूप जुन्या काळातलं. आणि हे मातीच्या आतमध्ये गेले थोडं. फर्स्ट स्टेप अशी होती खाली, फर्स्ट स्टेपवरती होतं, आता मातीत दबलं ते पूर्ण, तिथपर्यंत पाणी जातं ह्याच्या. आणि तो खांब पण पूर्ण बुडून जातो पूर्ण. आतमधनं काय असं आहे हे मंदिर. कोरीव काम, इथं दिवा वगैरे लावायचं. आणि इथं शिल्पकरण.
असं आहे. आणि आतमध्ये मूर्ती वगैरे सगळं आता वरच्या मोठ्या मंदिरात शिफ्ट केले, जसं सांगितलं तसं. इकडं काय स्टोन इन्स्क्रिप्शन्स पण होते, ते पण वरती शिफ्ट केलेत.
जाऊ आपलं उद्या येऊ.
खूप वर्षांआधी इथं अशी भिंत होती, पूर्ण पडली आता, पूर्ण पडली आहे बघा. हे भिंताचे थोडेफार जे राहिलेले आहेत ते चौकोन दगड आणि हे.
चल वेदांत, चल आता दोन.
तर मित्रांनो, काल आपण गेलो बगाड बघायला, पण ते काय आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही, कारण आपण तिकडे गेलो कळलं की काल बगाडच नव्हतं, आज बगाड आहे. त्यामुळे काल तरच रिटर्न आलो. पण आज सेम तेवढ्याच मोठ्या तयारीत आपण चाललो आहे बगाड बघायला. कॅमेरा घेतला लांबून शूट काढायला आणि आज पाऊस पडू शकतो, त्यामुळं पिशवी वगैरे घेतलेत. चला आता आपण जाऊया. सो आता आपण परत एकदा निघूया आपल्या कालच्या अर्धवट राहिलेल्या प्रवासाकडं, कारण काल बगाड नव्हतं त्यामुळे आपण रिटर्न आलतो. आज आपण परत चाललो आहे कारण आज बगाड आहे. सो आपण कुरणमध्ये चाललो आहे आता, पण सिच्युएशन बघून असं वाटतंय की आज आपल्याला जास्त वेळ शूट नाही करता येणार, कारण त्या साईडला ऑलरेडी पाऊस पडतो असं वाटतंय. आणि आता आम्हाला मातीचा स्मेल येत होता 5-6 किलोमीटर मागूनपासून, त्यामुळे असं वाटतं की पुढं खूप जास्त पाऊस पडतोय आणि ढगं पण पुढची खूप काळी आहेत, त्यामुळे व्हिडिओमध्ये नॉईज वगैरे पण येऊ शकतो. चला आता आपण जाऊया. इथं पाऊस पडून गेलाय आणि इकडचं वातावरण जे आहे ते बघण्यासारखं आहे, कारण हे बघा खूप चांगलं वातावरण झालेलं आहे, एकदम गार गार हवा लागते उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पण, आणि दिसायला पण खूप चांगलं वाटतंय माहोल. हे बघा अशा पद्धतीने सगळं दिसतंय. रोड पण ओले झाले सगळे, स्काय ब्ल्यू ब्ल्यू झालंय लांबपर्यंत, डिंग डिंग.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज कसं जाताना वातावरण एकदम थंड झालेलं आहे, कारण की पाऊस थोडा पडलेला आहे मध्ये मध्ये, त्यामुळे वातावरण खूप थंड असं झालं आहे, मस्त मोसम वाटतंय. तर आता आपण शिरकोलीला चाललो आहे. तर बघू शकता शिरकोलीला जाताना सगळं भाग हा डोंगराळ आहे आणि अशी जास्त वस्ती वगैरे नाही आहे, गाव वगैरे छोटी आहे तिकडच्या भागातली, त्यामुळे एवढे काही रहदारी वगैरे काही नाही. जेवढे पण गाड्या आहेत ते सगळ्या शिरकोलीला जाणाऱ्या आपल्याला भेटत चाललेल्या आहेत.
तर मित्रांनो गर्दी बघू शकता, इथं खूप जास्त गर्दी आहे. लोकांनी गाड्या खूप लांब लांबपर्यंत लावल्यात, मागपर्यंत गाड्या लावल्यात, कारण तिकडे पार्किंग नसेल मे बी. आता गेल्यावर कळेल काय आहे नक्की. चला जाऊया. लोकांनी गाड्या मंदिराच्या बाहेरपर्यंत लावल्यात, कारण आतमध्ये पार्किंग पॅक झाली आहे, मे बी पार्किंगची जागाच नसेल. आणि काही काही लोक रिटर्न जातात खाली पार्क करायला, कारण पार्किंगची जागा नाही म्हणून रस्त्यावरती पार्क करतात लोक आता गाड्या.
खूप जास्त गर्दी आहे, पार्किंग करायला खूप प्रॉब्लेम होते. आतमध्ये पूर्ण पॅक झाले बघू शकता. तो आता आपण जाऊया आणि आपली पोझिशन बघूया, जिथं बसायला भेटेल तिकडे बसूया लवकर आणि व्हिडिओ रेकॉर्ड करूया. खूप जास्त पॅक झाले सगळं, गाड्या वगैरे आल्यात. ते बघा तिकडं होणार आहे आपलं बगाड आणि इथं खूप जास्त गर्दी झाली सगळीकडं, खूप गाड्या आल्यात. तर चला आता आपण आपली पोझिशन बघूया. तर आम्ही शूट करायला थोडं लांब जातोय, हा एलिव्हेटेड जागेवरती.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आता बगाडाची तयारी झालेली आहे आणि बगाडाला जे व्यक्ती बांधले जातात ते व्यक्ती आणि देवीची पालखी ही गावामधून फिरवून जे मेन जुनं मंदिर होतं त्या मंदिरापासून प्रदक्षिणा घालून आता वर आलेली आहे. आता इथे परत मेन मंदिरामध्ये पालखी घेऊन जाणार, तिथे पालखी देवीची पालखी तिथे ठेवली जाणार देवीची आणि मग बगाडाला चालू केले जातं. आता पहिल्यांदा ही जी पालखी आहे ही मिरवणूक मंदिरापर्यंत चालली आहे, मुख्य मंदिरापर्यंत नवीनवाल्या. तिथे गेल्यानंतर ती पालखी तिथे ठेवून मग ते जे ज्यांच्या अंगामध्ये देव आलेला आहे आणि त्यांना बगाडाला बांधणार आहे ते परत इथे येणार आणि मग बगाडाला त्यांना बांधून <clears throat> बगाडा इथे केले जाते. हे बगाड झाल्यानंतर इथे भाविकांसाठी, आलेल्या भाविकांसाठी जेवणाचा सोय केलेली आहे. त्यानंतर जेवणाची वगैरे सोय झाल्यानंतर साधारण संध्याकाळी 9 वाजता ढोल लेझिम स्पर्धा आहे आणि ढोल लेझिम स्पर्धा साधारण 11 वाजेपर्यंत वगैरे चालणार आहे. तिथून पुढे मग बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. पण आम्ही आज पावसाचं पण वातावरण आहे आणि आम्हाला परत जायचं आहे, त्यामुळे आम्ही काही लेझिम स्पर्धा बघण्यासाठी थांबणार नाही. आम्ही बगाड झालं की प्रसाद वगैरे घेऊन आम्ही रिवर्स पुण्याला जाणार आहे. मुख्यत्वे जी पब्लिक आलेली आहे, जे भाविक वगैरे आलेले आहेत ते पण बगाड होण्याची वाट बघतात आणि बगाड झाल्यानंतर खूप सारे भाविक जेवण करून निघून जातात.
तर आता पाहू शकता बगाड बांधायची तयारी चालू झालेली आहे. काही लोक वर गेलेले आहेत आणि आता ती दोरीने जे बगाडाचा मुख्य खांब आहे तो वर ओढून घेणार आहे आणि दोरी दुसऱ्या साईडनी खाली सोडणार आहेत. म्हणजे खाली या दुसऱ्या साईडचे लोक ते बगाडाला वळणार आणि इकडून बगाडाचा जो मेन खांब आहे तो वर घेतला जातो. तिथे एक खास अशी व्यवस्था केलेली आहे, एक पाईप लावलेला आहे, त्याच्यावर बगाड जे अडकवायचं जे आहे ते पहिला लावलं जातं. नंतर बगाडाचं जे मेन खांब आहे तो वर घेतला जातो, ज्याला त्या देवऋषीला बांधला जातो. तर तो दोरीने आता वर ओढून घेतला जाईल. वर ओढून घेतल्यानंतर मेन बगाडाचं जे बगाड जिथे लावायचं जे व्यवस्था आहे त्याला ते बगाडाचा तो मेन खांब बांधला जातो आणि तो खांब बॅलन्स प्रॉपर केला जातो एका, कारण की दोन्ही टोकाला दोन माणसं नंतर त्याला गोल फिरतात, तर त्यामुळे तो बगाडाचा जो मेन खांब आहे हा प्रॉपर तिथे बांधून बॅलन्स केला जातो. बघा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने ते दोरींच्या साहाय्याने वर वडत घेतला जात आहे. खूप मोठा असं हे बांबू खांब आहे. आणि तुम्हाला मगाशी आम्ही दाखवलं होतं तर जे धरणामध्ये जो खांब आहे पहिला बगाडाचा जुना, त्या पद्धतीने पहिला पण इथे बगाडाचा खांबच होता. हे आता एक 4-5 वर्षापूर्वी हे बगाडाचा टावर बांधलेला आहे, त्यावर बगाड होतं, नाहीतर दरवर्षी तो खांबावरच बगाड बांधला जायचं. आणि जो पानशेत धरणामध्ये जो खांब आहे जुना बगाडाचा, तो कमीत कमी 60 वर्ष झाले दरवर्षी तो पाण्यामध्ये बुडतो आणि मंदिर पण ऑलमोस्ट कळसापर्यंत बुडतं. पण इतक्या वर्ष 60 वर्ष दरवर्षी पाण्याने बुडून पण ते खांब पण अजून कुजलेला नाही आहे किंवा खांबाला काही झालेलं नाही आणि मंदिराला जरा पण काही इजा झालेली नाही आहे. याच्यावरून कळू शकतं की काय पद्धतीचं जुनं बांधकाम होतं. आता पाहू शकता एक बगाडाचं मेन खांब वर घेतलेला आहे आणि आता त्याला दोन्ही साईडला, आता तुम्ही पाहू शकता एका साईडला इकडून दोरीने ओढत आहे आणि दुसऱ्या साईडने त्या दोरीला धरून बॅलन्स करत आहे. हा खांब तिथे बांधला जातो मेन जे बगाड ठेवायची जी जागा आहे तिथे, आणि मग त्या बगाडाच्या खांबाला जे देवऋषी ज्याच्यात अंगात देव आलेला आहे ह्या बगाडाला बांधलं जातं. खूप गर्दी झाली होती त्यामुळे आपल्याला तिकडून काही प्रॉपर दिसत नव्हतं, त्यामुळे आपण दुसऱ्या साईडला आलेलो आहे. आता सध्या बगाड बांधल्यानंतर पहिल्यांदा एक 2-4 राऊंड 5 राऊंड केले जातात बगाड स्टार्टिंगला. त्यावेळी काही देवऋषीला बांधलेलं नसतं, पहिले मोकळे 5 राऊंड मारले जातात.
पाहू शकता कशा पद्धतीने बगाडाला राऊंड मारले, कारण की पावसाचं वातावरण आहे. आपल्याकडे मोठा कॅमेरा आहे पण पाऊस असल्यामुळे तो आपण काढलेला नाही. हे जे शूटिंग आहे मोबाईलमध्ये आणि गोप्रोमध्येच केलेलं आहे सध्या. आणि आपल्याला जर पाऊस जरा कमी आला तर आपण प्रॉपर मोठ्या कॅमेऱ्याने लांबनं वरचं शूट करू, पण सध्या जरी कॅमेरे काढले नाही कारण की बारीक बारीक पाऊस कंटिन्युअसली पडतो आहे. तर पाहू शकता हे अशा पद्धतीने पहिला राऊंड मारले जातात थोडे आणि नंतर मग हे राऊंड मारले, एक 5-6 राऊंड मारल्यानंतर हे थांबवलं जातं आहे. मग नंतर ह्याला जे देवऋषी आहेत त्यांना बांधलं जातं आणि मग बांधल्यानंतर परत आता ज्या पद्धतीने हे बगाडाला फिरवतात त्याच पद्धतीने परत बगाडाला फिरवलं जातं. तर आता बगाडा थांबवलेलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता, तर आता जे देवऋषी आहेत आणि ज्यांच्या अंगात देव आलेला आहे ते मेन मंदिरामधून दर्शन घेऊन आलेले आहेत. तर आता त्यांना वर नेऊन बगाडाच्या तिथे वर घेऊन जाण्यात येईल, तिथे जाऊन त्यांना बगाडाला बांधण्यात येईल. तर आता आपण इथून निघूया, कारण की इथून आपल्याला आता मेन वरचं दिसणार नाही. तर आणि पाऊस पण खूप आहे, बारीक बारीक पडतो कंटिन्युअसली, त्यामुळे आपल्याला मेन कॅमेरा नाही काढता येत. तर इथून आता आपण दुसऱ्या साईडला जाऊ जिथून आपल्याला वरचं दृश्य दिसते. तर आपण आता दुसऱ्या अँगलने जाऊन शूटिंग करण्याचा प्रयत्न करूया. तर आता पाहू शकता तुम्ही ती बगाडाला जे देवऋषी आहे त्यांना बांधण्यात आलेलं आहे आणि आता बगाड फिरवायला चालू करणार. ह्या पद्धतीने त्यांना बांधलेलं आहे वर आणि असे गोल गोल बगाड फिरवलं जातं. तर आता तुम्ही पाहू शकता की त्यांना कसं बांधलेलं आहे. त्यांच्या पाठीमध्ये लोखंडी हुक टोचले जातात आणि त्या हुकांनीच त्या बगाडाला त्यांना बांधलेलं असतं. खाली सपोर्टिंगला कापड बांधलेलं असतं, म्हणजे धोतर बांधलेलं असतं, कारण की ते हुक्कावर जास्त लोड यायला नको म्हणून. आणि ह्या पद्धतीने त्यांना बगाडाला फिरवलं जातं. तर लोकांची मान्यता अशी आहे की जे बगाडाचे हुक लावलेले असतात ते त्यांच्या अंगात जी देवी शक्ती येते त्यामुळे त्यांना तिथं जखम होत नाही आहे, म्हणजे जास्त दुखत वगैरे काही नाही. आणि बगाडामधून म्हणजे त्यांना जास्त अशी जखम होत नाही नंतर बगाडामधून काढल्यानंतर. तर पाहू शकता कशा पद्धतीने बगाड फिरवलं जातं आहे. आणि बगाड फिरवताना वरून खारीक खोबरं यांचे प्रसाद वरनं भाविकांवर टाकले जातात. भाविक ते गोळा करतात आणि ते प्रसाद म्हणून लोक घेऊन जातात.
तर आता पाहू शकता बगाड आता थांबवलेला आहे. जे देवऋषी बगाडाला बांधले होते त्यांना आता बगाडावरनं सोडण्यात येतं आणि ते त्यांना खाली उतरवल्यानंतर परत बगाड फिरवलं जातं, म्हणजे ते मोकळं फिरवलं जातं. मग ज्यांना इच्छा आहे बगाड फिरवायची त्यातले काही काही ठराविक लोकं हे बगाड फिरवतात. तर आता त्यांना उतरवल्यानंतर ती काही गावातली लोकं जे आहेत ती बगाड आता फिरवायलेत. तर पाहू शकता का कशा पद्धतीने हे बगाड फिरवलं जातं परत. आणि आत्ता बगाडाचा कार्यक्रम झालेला आहे. तर बऱ्यापैकी लोकं जे आहेत ज्यांच्या स्वतःच्या गाड्या वगैरे आहेत ते जेवणाचा प्रसाद वगैरे घेऊन हे आता आपापल्या ठिकाणी निघून चालले आहेत. तर आता आम्ही पण आता हे बगाडाचं झाल्यानंतर आता प्रसाद वगैरे घेऊन आम्ही पण आता पुण्याला परत निघून जाणार आहे. आम्हाला लेझिम बघायला थांबायचं होतं, पण लेझिमाचा कार्यक्रम हल्ली खूप लेट आहे, 9 वाजल्यानंतर चालू होणार आहे. आणि आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही आता परत जाणार आहे, कारण की आम्ही टू व्हीलर घेऊन आले. फोर व्हीलर असतो तर मे बी थांबलो असतो. जर मित्रांनो तुम्ही इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, जेणेकरून आम्हाला आमचे व्हिडिओ अजून इम्प्रूव्ह करण्यास मदत होईल.
सो आता आपण देवीचे दर्शन घ्यायला आलेलो आहे.
धन्यवाद.